नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी Pravin Nagare, Kaveri seed company प्रतिनिधी. आज आपण गणेशपूर या गावामध्ये मिरचीच्या प्लॉटवरती आलो आहे. तरी आपण मिरची पिकाबद्दल सुनील भाऊ यांच्याकडून माहिती जाणून घेणार आहोत. नमस्कार,
नमस्कार.
तुमचं नाव सांगा,
सुनील रामकिसन गाडेकर, मुक्काम गणेशपूर, तालुका जाफराबाद, जिल्हा जालना.
तुमचा मोबाईल नंबर सांगा,
7261952223.
तुम्ही कोणत्या वाहनाची लागवड केलेली आहे?
कावेरी कंपनीची स्पाइस किंग.
त्यांनी कावेरी सीड कंपनीची स्पाइस किंग या वाहनाची लागवड केलेली आहे. किती लागवड केलेली आहे तुम्ही?
2700 झाड.
2700 झाड लागवड केलेली आहे. किती तारखेला लागवड केलेली आहे तुम्ही?
25 मे.
25 मेला लागवड केलेली. तुम्ही बघू शकता शेतकरी मित्रांनो की त्यांनी 25 मेला लागवड केलेली आहे. आता साधारणतः 1 सप्टेंबर आहे. तरी तुम्ही प्लॉट वगैरे बघू शकता. साधारणतः आता किती तोडे झाले तुमचे?
हा तिसरा तोडा चालेल.
तिसरा तोडा चालू आहे त्यांचा. साधारणतः तुमचा माल किती निघलेला आहे आतापर्यंत?
माल पहिल्या तोडा निघला सर 1.75 क्विंटल, दुसरा 10 आणि हा एक अंदाजे 13 लोक जायला पाहिजे.
हां, म्हणजे आता 13 क्विंटल हा तिसरा तोडा. तुम्ही क्वालिटी वगैरे पण बघू शकता, फळाची क्वालिटी वगैरे. तुम्हाला रोगप्रतिकारक क्षमता वगैरे कशी वाटते?
रोगप्रतिकार क्षमता चांगली म्हणजे कमी आहे सर याच्यावर, बाकीच्या व्हरायट्यापेक्षा कमी रोग येतो, पुन्हा क्वालिटी बी चांगली आहे, पूर्ण व्यवस्थित.
मार्केटमध्ये रेट वगैरे कसा भेटते तुम्हाला?
मार्केट चांगलं भेटतं,
मार्केटमध्ये रेट?
चांगलं भेटतं. त्या आता कालचं मार्केट 36 गेलेलं आहे, 36 37, तर आपल्याला फर्स्टमध्येच माल जातो पूर्ण.
अच्छा, फर्स्टमध्येच जातो.
हो,
म्हणजे अदर व्हरायटीमध्ये आणि या व्हरायटीमध्ये काय वाटतं तुम्हाला आता?
भरपूर फरक वाटतो, कारण की आता मागे 2 वर्षापासून मी व्हरायटी लावतो, राशीची व्हरायटीच लावतो मी 2-3 वर्षापासून सनी, त्याचा थोडा पिवळा होणार जाते हा नाही, कोणती बी मिरची थोडी काळीच दिसन.
कुठलीही मिरची तोडली तर काळी दिसते.
स्पाइस किंग हो
म्हणजे मार्केटमध्ये तुम्हाला रेट चांगला भेटतोय दुसऱ्या व्हरायटीच्या वाहनामध्ये.
चालणारी, रेट चांगला भेटतो दुसऱ्या व्हरायटीपेक्षा चांगली.
रोगप्रतिकारक क्षमता पण चांगली. तुम्ही क्वालिटी वगैरे पण बघू शकता फळाची,
सोळाला पण नाही 9, 10,
कुठलंही बघा तुम्ही. हे नाही. धन्यवाद.
आता काय नाही, थोडी तोडून घ्यायचं सर. स्टॉप.
बऱ्यापैकी दिले ना खरे. तुम्हा व्यापारी वर्ग वगैरे माल काय रेटने गेला तुमचा आतापर्यंत?
म्हणजे स्टार्टिंगला जेव्हा मिरचीला भाव चांगला होता त्यावेळेस आमची मिरची फर्स्टमध्ये जायची 4000 4500 लोक गेलेली मिरची, 5000 लोक गेलेली.
अच्छा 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 अच्छा. त्यानंतर तुम्हाला आता रेडमध्ये कशी वाटते व्हरायटी?
रेटमध्ये बी चांगली वाटते.
रेडमध्ये पण चांगली आहे. साधारणतः तुमचं 22 तारीख आहे. तुम्ही बघू शकता 22 डिसेंबर आहे, तरी प्लॉट बघू शकता तुम्ही. रेडसाठी पण तुम्ही बघू शकता. आणि आता त्यांचा जवळपास 8वा तोडा आहे हा रेडचा. तुम्ही बघू शकता क्वालिटी वगैरे पण बघू शकता तुम्ही फळाची. समोर त्यानंतर तुम्ही हे बघा क्वालिटी वगैरे फळांची, साईज वगैरे पण बघू शकता तुम्ही. कुठल्याही प्रकारचा. आपण गणेशपूर या गावामध्ये आलो आहे, तरी आपण मिरचीच्या प्लॉटवरती सध्या उभे आहे. तरी आपण मिरचीच्या प्लॉट बद्दल माहिती जाणून घेणार आहोत. हा जो प्लॉट आहे मागच्या वर्षी मे महिन्यामध्ये लागवड केलेला आहे. आता साधारणतः याला जवळपास आजची जर तारीख पकडली आपण 29/2/2024, आज आपण मिरचीच्या प्लॉटवरती उभे आहोत. ही आपले कावेरी सीड कंपनीची स्पाइस किंग या वाहनाची लागवड केलेली आहे. जवळपास हिला एक जवळपास 10 महिने झालेले आहे प्लॉटला. तरी आपण शेतकऱ्याकडून या मिरचीचा प्लॉट तुम्हाला कसं वाटलं व्हरायटी वाण त्याबद्दल आपण त्यांच्याकडून झालेली आहे.
कावेरी सीड्स कंपनीची स्पाइस किंग.
कावेरी सीड कंपनीचं स्पाइस किंग या वाहनाची लागवड केलेली आहे. साधारणतः आता किती दिवस झाले तुम्हाला लागवड करून?
10 महिने झाले लावून.
10 महिने झाले. तुम्हाला व्हरायटी कशी वाटते आता ही?
एकदम जबरदस्त चांगली व्हरायटी.
तर 10 महिन्याच्या परिस्थितीनुसार तुम्हाला इथून पुढे हा प्लॉट किती दिवस असं जाईल असं काय वाटतं तुम्हाला?
अजून सर पाण्यामुळं आम्ही हबकलो. पाणी जर असतं तर अजून हा प्लॉट 2 ते 3 महिने तरी चालला असता.
हा, थोडं थांबा
म्हणजे 12 महिने पूर्ण प्लॉट चालतो
थोडं थांबा, मी लावतो डबल फोन चालू.
म्हणजे वर्षभर वर्षभर चालला असता हा प्लॉट, बरोबर?
अशी आम्हाला विश्वास आहे. वर्षभर प्लॉट चालतो, वर्षभर
तुम्ही शेतकरी बंधू क्वालिटी बघू शकता झाडाची, फळाची पण क्वालिटी बघू शकता तुम्ही. म्हणजे रेड साठी पण बेस्ट क्वालिटी आहे. त्यानंतर तुम्ही लाल साठी पण बघू शकता. रोगप्रतिकारक क्षमता पण चांगली आहे. मार्केटला रिस्पॉन्स वगैरे कसा भेटतोय?
मार्केटला मस्त रिस्पॉन्स. लालमध्ये पण चांगली चालते आणि हिरवीमध्ये पण चांगली चालते.
हा, हिरवीमध्ये पण तुम्ही बघू शकता. रोगप्रतिकारक क्षमता कशी वाटते तुम्हाला वाहनामध्ये?
चांगली आहे. एकदम रोग नाहीच तिच्यावर म्हटलं चालतं. चांगली आहे, रोगप्रतिकारक शक्ती चांगली तिची.
रोगप्रतिकारक क्षमता चांगली. तर तुम्ही शेतकरी बंधूंना काय सांगता आता बाकी?
किंवा ही जात लावा म्हणून सांगितलं स्पाइस किंग कावेरी सीड्स.
आता तुम्ही किती एकर लावायला लागले?
माझा यंदा 0.75 एकर टार्गेट आहे. 0.75 एकर म्हणजे तरी 5,000 6,000 फूट लावतो.
6000 पूर्ण कावेरी सीडच लावायला लागले.
पूर्ण कावेरी सीड्स एकच मान.
तुमचे साधारणतः किती तोडे झाले आतापर्यंत?
आमचे 8 9 9 9 तोडे याचे झाले हिरवीचे, 2 तोडे लालमध्ये.
हा,
आता पहिला तो तोडा झाला ना, आता पुन्हा डबल लालमध्ये आहे.
दुसरा तोडा लावा. तुम्ही बघू शकता शेतकरी मित्रांनो. धन्यवाद.